जय हिंद विद्यार्थी मित्रांनो आणि भावी अधिकाऱ्यांनो, पोलीस भरती 2025साठी अभ्यास करणाऱ्या सर्व उमेदवारांचे मनपूर्वक स्वागत आहे आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण पाहणार आहोत पोलीस भरती 2024 मधील
कोल्हापूर जिल्हा चालक
मधील विचारले गेलेले महत्त्वाचे सामान्य ज्ञान आणि मराठी व्याकरण तसेच वाहन चालकावरील तांत्रिक प्रश्न, जे तुमच्या पुढील सरावासाठी खूप उपयोगी ठरणार आहेत. जर तुम्ही पोलीस भरतीची तयारी करत असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा आणि जर आतापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा व तुमच्या मित्रांपर्यंत देखील शेअर करा. चला तर मग वेळ वाया न घालवता सुरुवात करूया.
पहिला प्रश्न, सुएझचा कालवा कोणत्या दोन समुद्रांना जोडतो? ऑप्शन आहे ए काळा समुद्र व भूमध्य समुद्र, बी तांबडा समुद्र व भूमध्य समुद्र, सी काळा समुद्र व तांबडा समुद्र, डी तांबडा समुद्र व अरबी समुद्र. प्रत्येक प्रश्नाचा उत्तर देण्याकरिता आपल्याकडे 5 सेकंद आहे आणि सर्वांनी उत्तर देण्याचा प्रयत्न करायचा आहे. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी तांबडा समुद्र व भूमध्य समुद्र. दुसरा प्रश्न, ऑपरेशन पोलो या नावाने पोलीस कारवाई कोणते संस्थान भारतात विलीन करण्यासाठी करण्यात आली? A Junagadh, B Kashmir, C Hyderabad, D Goa. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी हैदराबाद. तिसरा प्रश्न, भगवान गौतम बुद्धांचा जन्म लुंबिनी या ठिकाणी झाला. हे ठिकाण कोणत्या देशात आहे? A Bharat, B Bhutan, C Nepal, D Myanmar. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी नेपाळ. चौथा प्रश्न, 29 ऑगस्ट हा टिंबटिंब यांचा जन्मदिवस राष्ट्रीय क्रीडा दिवस म्हणून पाळला जातो. A Khashaba Jadhav, B PT Usha, C Milkha Singh, D Major Dhyanchand. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी मेजर ध्यानचंद. पाचवा प्रश्न, खालीलपैकी कोणता पर्वत हा वली पर्वत नाही? A Himalaya, B Andes, C Black Forest, D Rocky.
बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी ब्लॅक फॉरेस्ट. सहावा प्रश्न, जर्मन सिल्वर हा मिश्र धातू खालील धातूंच्या मिश्रणातून तयार होतो. ए तांबे जास्त कथील, बी तांबे निकेल जस्त, सी तांबे आणि जस्त, डी तांबे आणि कथील. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी तांबे, निकेल आणि जस्त. सातवा प्रश्न, मोझांबिक देशाची राजधानी कोणती आहे? A Maputo, B Mogadishu, C Delagoa, D Angola. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए मापुटो. आठवा प्रश्न, थोर समाज सुधारक राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांचा जन्म कधी झाला? ए 26 जून 1874, बी 26 जुलै 1874, सी 25 जून 1874, डी 25 जुलै 1844. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए 26 जून 1874. नववा प्रश्न, मराठी भाषेचे शिवाजी म्हणून कोणास ओळखले जाते? A Balshastri Jambhekar, B Dadoba Pandurang, C Vishnushastri Chiplunkar, D Krishnashastri Chiplunkar. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी विष्णू शास्त्री चिपळूणकर. दहावा प्रश्न, ज्यामध्ये गरजेपेक्षा जास्त लोक काम करताना दिसतात त्यापैकी काही मजुरांना कामावरून कमी केले जाते तरी उत्पादनावर त्याचा परिणाम होत नाही, अशा बेरोजगारीला टिंबटिंब म्हणतात. ए संरचनात्मक बेरोजगारी, बी प्रच्छन्न बेरोजगारी, सी सुशिक्षित बेरोजगारी, डी चक्रीय बेरोजगारी. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी प्रच्छन्न बेरोजगारी. 11वा प्रश्न, पृथ्वीचे प्रावरण व गाभा यांच्यातील विलगतेला टिंबटिंब विलगता म्हणतात. A Conrad, B Moho, C Gutenberg, D Miller. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी गटेनबर्ग. 12वा प्रश्न, राष्ट्रीय पर्यावरण अभियांत्रिकी अनुसंधान संस्थेचे मुख्यालय टिंबटिंब येथे आहे. A Pune, B Nagpur, C Mumbai, D Kolkata.
बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी नागपूर. 13वा प्रश्न, युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळ यादीत समाविष्ट करण्यात आलेले मोईदाम हे ऐतिहासिक स्थळ कोणत्या राज्यातील आहे? A Bihar, B Orissa, C Meghalaya, D Assam. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी आसाम. पुढचा प्रश्न, भारतीय लष्करात दाखल झालेले पहिले स्वदेशी आत्मघाती ड्रोन खालीलपैकी कोणते आहे? A Bharat 1, B Akash 1, C Nagastra 1, D Brahmastra 1. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी नागास्त्र 1. 15वा प्रश्न, 1 जुलै 2024 पासून लागू असलेल्या 3 नवीन फौजदारी कायद्यात कोणत्या कायद्याचा समावेश नाही? ए भारतीय न्याय संहिता, बी भारतीय दंड संहिता, सी भारतीय नागरिक सुरक्षा संहिता, डी भारतीय साक्ष्य अधिनियम. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी भारतीय दंड संहिता. 16वा प्रश्न, 2024 मध्ये ऑलिम्पिक स्पर्धा कोणत्या देशात आयोजित करण्यात आली होती? A Germany, B France, C Russia, D Spain. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी फ्रान्स. 17वा प्रश्न, व्यावसायिक वाहनांचा नोंदणी क्रमांक कसा असावा? ए पांढऱ्या रंगाच्या प्लेटवर काळी अक्षरे, बी पिवळ्या रंगाच्या प्लेटवर काळी अक्षरे, सी लाल रंगाच्या प्लेटवर काळी अक्षरे, डी हिरव्या रंगाच्या प्लेटवर पांढरी अक्षरे. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी पिवळ्या रंगाच्या प्लेटवर काळी अक्षरे. 18वा प्रश्न, रस्त्यावरील झेब्रा क्रॉसिंगचे चिन्ह काय दर्शविते? ए वाहन ओव्हरटेक करू नये, बी वाहनाचा वेग कमी करावा, सी पुढे शाळा असल्याचे दर्शविते, डी पादचाऱ्यांना रस्ता क्रॉस करण्याची जागा. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी पादचाऱ्यांना रस्ता क्रॉस करण्याची जागा. 19वा प्रश्न, मोटरसायकल चालविताना हाताने देण्याचे इशारे कोणत्या हाताने द्यावे? ए फक्त डाव्या, बी फक्त उजव्या, सी दोन्ही हातांनी एकाच वेळी, डी कोणत्याही हाताने.
बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी फक्त उजव्या हाताने. 20वा प्रश्न, PUC प्रमाणपत्र कशाशी संबंधित आहे? ए वाहन विमा, बी चालक परवाना, सी प्रदूषण, डी तांत्रिक बाब. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी प्रदूषण. 21वा प्रश्न, कोल्हापूर जिल्ह्यातील इचलकरंजी येथे नव्याने सुरू झालेल्या उपप्रादेशिक परिवहन कार्यालयाचा नोंदणी क्रमांक म्हणजेच पासिंग क्रमांक काय आहे? ए MH 55, B MH 49, C MH 48 आणि डी MH 51. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी MH 51. 22वा प्रश्न, वाहतूक नियमातील त्रिकोणातील चिन्हे टिंबटिंब असतात. ए माहितीदर्शक, बी सावध करणारी, सी अनिवार्य चिन्हे, डी दिशादर्शक. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी सावध करणारी. 23वा प्रश्न, इलेक्ट्रिक वाहनांचा नोंदणी क्रमांक कसा असतो? ए पांढऱ्या पट्टीवर काळी अक्षरे व अंक, बी लाल पट्टीवर पांढरी अक्षरे व अंक, सी पिवळ्या पट्टीवर काळी अक्षरे व अंक, डी हिरव्या पट्टीवर पांढरी अक्षरे व अंक. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी हिरव्या पट्टीवर पांढरी अक्षरे व अंक. 24वा प्रश्न, स्कीट मार्क म्हणजे काय? ए रस्त्यावर ब्रेक मारल्यामुळे टायर घसरल्याचे चिन्ह, बी चिखलातील टायर मार्क, सी टायरवरील रेषा, डी मातीवरील टायर चिन्हे. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए रस्त्यावर ब्रेक मारल्यामुळे टायर घसरल्याचे चिन्ह. 25वा प्रश्न, मोटार वाहन कायदा 1988च्या कोणत्या कलमान्वये वेग मर्यादेपेक्षा जास्त वेगाने वाहन चालवल्यास कारवाई केली जाते? ए कलम 121, बी कलम 122, सी कलम 124, डी कलम 112. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी कलम 112. 26वा प्रश्न, मागून येणारे वाहन दिसण्यासाठी वाहनामध्ये वापरले जाणारे आरसे कोणत्या स्वरूपाचे असतात? ए बहिर्वर्क, बी अंतर्वर्क, सी साधा आरसा, डी यापैकी नाही.
बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए बहिर्वक्र. 27वा प्रश्न, वाहन चालकाच्या निष्काळजीपणामुळे रस्ते अपघात होऊन त्यात एखाद्या इसमाचा मृत्यू झाल्यास वाहनाचा चालक भारतीय न्यायसंहितेच्या कोणत्या कलमाने दोषी असतो? ए भारतीय न्यायसंहिता कलम 104, बी भारतीय न्यायसंहिता कलम 105, सी भारतीय न्यायसंहिता कलम 106 आणि डी भारतीय न्यायसंहिता कलम 107. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी भारतीय न्यायसंहिता कलम 106. 28वा प्रश्न, वाहन चालविताना समोरच्या वाहनाला ओव्हरटेक करताना टिंबटिंब. ए रस्ता कसाही असला तरी डाव्या बाजूने ओव्हरटेक करावे, बी रस्ता अरुंद असेल तर डाव्या बाजूने ओव्हरटेक करावे, सी उजव्या बाजूने ओव्हरटेक करावे, डी कोणत्याही बाजूने सोयीनुसार ओव्हरटेक करावे. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी उजव्या बाजूने ओव्हरटेक करावे. 29वा प्रश्न, बहुपदरी मार्गावरील सर्वात उजव्या बाजूची लेन कशासाठी असते? ए फक्त कारासाठी, बी ओव्हरटेकिंग करणाऱ्या वाहनांसाठी, सी फक्त शासकीय वाहनांसाठी, डी फक्त मालवाहक वाहनांसाठी. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी ओव्हरटेकिंग करणाऱ्या वाहनांसाठी. 30वा प्रश्न, रस्त्यावर आखलेल्या पांढऱ्या तुटक रेषेचा अर्थ काय? ए लेन बदलता येणार नाही, बी गरज असल्यास लेन बदलू शकतात, सी चालकाने वाहन थांबवले पाहिजे, डी जवळपास भूस्खलन होऊ शकते. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी गरज असल्यास लेन बदलू शकतात. 31वा प्रश्न, रस्त्याचा कडेला असणारी सलग एकेरी पिवळी रेषा काय दर्शविते? ए पार्किंगला परवानगी नाही, बी पार्किंगला परवानगी आहे, सी ओव्हरटेक करू नका, डी ओव्हरटेक करू शकता. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए पार्किंगला परवानगी नाही. 32वा प्रश्न, पुढील चिन्ह काय दर्शविते? ए रुग्णालय, बी अल्पोपहारगृह, सी विश्रामगृह, डी प्रथमोपचार पोस्ट. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी प्रथमोपचार पोस्ट. 33वा प्रश्न, पुढील चिन्ह काय दर्शविते? ए युटर्न घ्या, बी युटर्नला परवानगी नाही, सी पुढे रस्ता बंद आहे, डी मागे रस्ता बंद आहे.
बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, युटर्नला परवानगी नाही. 34वा प्रश्न, पुढील चिन्ह काय दर्शविते? ए समोरून येणाऱ्या वाहनांनी थांबवावे, बी सर्व वाहनांनी थांबावे, सी पाठीमागील वाहनांनी थांबावे, डी उजवीकडील वाहनांनी थांबावे. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए समोरून येणाऱ्या वाहनांनी थांबवावे. 35वा प्रश्न, पुढील चिन्ह काय दर्शविते? ए पुढे दुकान आहे, बी पुढे शाळा आहे, सी पुढे क्रीडांगण आहे, डी पुढे लहान मुलांचा दवाखाना आहे. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी पुढे शाळा आहे. 36वा प्रश्न, पुढील चिन्ह काय दर्शविते? ए उजवीकडे वळण्यास बंदी, बी उजवीकडे वळा, सी हॉर्न वाजू नये, डी यापैकी नाही. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए उजवीकडे वळण्यास बंदी. 37वा प्रश्न, पुढीलपैकी कठोर व्यंजन कोणते? ए च, बी ग, सी ड, डी the. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए च. 38वा प्रश्न, ती परीक्षा देते या विधानातील अधोरेखित शब्दाचे व्याकरण चालवा. ए सर्वनाम एकवचनी स्त्रीलिंगी कर्म, बी विशेषनाम स्त्रीलिंगी एकवचनी कर्ता, सी सर्वनाम स्त्रीलिंगी एकवचनी कर्ता, डी सर्वनाम स्त्रीलिंगी अनेकवचनी कर्म. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी सर्वनाम स्त्रीलिंगी एकवचनी कर्ता. 39वा प्रश्न, खालीलपैकी कोणता शब्द पुल्लिंगी आहे? ए नदी, बी सरोवर, सी कुंड, डी झरा. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी झरा. 40वा प्रश्न, रस्त्याच्या बाजूने काही मुले चालली होती या वाक्यात आलेल्या काही या विशेषणाच्या बाबतीत पुढील कोणते विधान बरोबर आहे? ए हे गणनावाचक संख्या विशेषण आहे, बी हे क्रमवाचक संख्या विशेषण आहे, सी हे अनिश्चित संख्या विशेषण आहे, डी हे पृथकवाचक संख्या विशेषण आहे.
बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी हे अनिश्चित संख्या विशेषण आहे. 41वा प्रश्न, खालीलपैकी हे रीती भूतकाळाचे उदाहरण आहे. ए मंगेश गाणे लिहित असे, बी मंगेश गाणे लिहित असेल, सी मंगेश गाणे लिहित असतो, डी मंगेश गाणे लिहित राहील. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए मंगेश गाणे लिहित असे. 42वा प्रश्न, प्रयोग ओळखा. आम्ही पुस्तक वाचले. ए भावे प्रयोग, बी कर्तरी प्रयोग, सी शक्य कर्मणी प्रयोग, डी कर्मणी प्रयोग. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी कर्मणी प्रयोग. 43वा प्रश्न, जगी सर्व सुखी असा कोण आहे? या वाक्याचे विधानार्थी वाक्यात रूपांतरण करा. ए या जगात बरेच लोक दुखी आहेत, बी जगात सुखी सर्व कोणी आहे काय, सी जगात सर्व सुखी असा कोणी नाही, डी सर्व सुखी जगात सापडणे कठीण आहे. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी जगात सर्व सुखी असा कोणी नाही. 44वा प्रश्न, स्थिर पल जल पल सलील या ओळीतील अलंकार ओळखा. ए यमक, बी अनुप्रास, सी श्लेष, डी उत्प्रेक्षा. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी अनुप्रास. 45वा प्रश्न, पुढील गण कोणत्या वृत्ताचे आहेत? म स ज त त ग. ए भुजंग प्रयात, बी वसंत तलिका वसंत तिलका, सी आर्या, डी शार्दुल विक्रीडित. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी शार्दुल विक्रीडित. 46वा प्रश्न, अब्द या शब्दाचा पर्यायी शब्द ओळखा. ए लक्ष, बी मेघ, सी 100, डी अक्ष. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी मेघ. 47वा प्रश्न, मितव्ययी म्हणजे? ए कमी बोलणारा, बी कमी खाणारा, सी न रागावणारा, डी काटकसरीने राहणारा.
बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी काटकसरीने राहणारा. 48वा प्रश्न, इतिश्री होणे म्हणजे काय? ए शेवट होणे, बी प्रारंभ होणे, सी श्रीमंत होणे, डी गरीब होणे. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी गरीब होणे. 49वा प्रश्न, वैदिक संस्कृतीचा विकास हे पुस्तक खालीलपैकी कोणी लिहिले? ए तर्कतीर्थ लक्ष्मण शास्त्री जोशी, बी बाळ सीताराम मर्देकर, सी चिंतामण गणेश कोल्हाटकर, डी गणेश त्रिंबक देशपांडे. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए तर्कतीर्थ लक्ष्मण शास्त्री जोशी. 50वा प्रश्न, दशभुजा या शब्द कोणत्या प्रकारचा समासाचा आहे? ए द्वंद्व, बी कर्मधारय, सी तत्पुरुष, डी बहुव्रीही. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी बहुव्रीही. पुढचा प्रश्न, ग्रह, हस्त, शीर्ष हे शब्द कोणत्या प्रकारचे आहेत? ए तत्सम, बी तद्भव, सी पारसी, डी अरबी. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए तत्सम. 52वा प्रश्न, षष्ठी विभक्तीचे एकवचनी प्रत्यय कोणते आहेत? ए चा ची चे, बी त ई आ, सी ऊन हून, डी ने ए शी. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए चा ची चे.